चाळीसगाव तालुक्यातील बिलाखेड येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृहाच्या परिसरात जलमातेचे पूजन व वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. लोकप्रिय आमदार श्री मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून धनगर समाजासाठी एक कोटी रुपयांचे सभागृह मंजूर झाले असून त्याचे बांधकाम सध्या प्रगती पथावर आहे. या सभागृहासाठी खोदण्यात आलेल्या बोरवेलला अवघ्या चाळीस फुटांवर मुबलक पाणी लागले. शीतल मोटर्सचे संचालक श्री राजू नाना रावते यांच्या सूचनेनुसार दारूबंदी अधिकारी श्री किशोरजी गायकवाड यांनी पंचवीस हजार रुपयांची मदत देत जलपरी संच उपलब्ध करून दिला. याबद्दल धनगर समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच आमदार मंगेशदादा चव्हाण यांचेही विशेष आभार मानण्यात आले. कार्यक्रमात नारळाच्या रोपांची लागवड करण्यात आली. जलपूजन विधी शास्त्रोक्त पद्धतीने पार पडला. सहा जोडप्यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. या विधीसाठी ॲडव्होकेट दौलतजी बोराडे यांनी पुरोहितांची व्यवस्था केली. गावातील अनेक मान्यवर व ग्रामपंचायत सदस्य या प्रसंगी उपस्थित होते. महिलांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रम भक्तिमय व सामाजिक एकोप्याच्या वातावरणात यशस्वीरित्या संपन्न झाला.